नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला उपवासाचा वडा बनवायचा आहे. त्यासाठी पहिले आपल्याला चटणी बनवायची आहे. चटणीचं साहित्य पाहूया. अर्धी वाटी ओलं खोबरं आहे, शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी आहे, शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या आहे, चवीनुसार मीठ आहे, अर्धा चमचा जिरा आहे, 1 चमचा तेल आहे आणि अर्धा कप पाणी आहे चटणी बनवण्यासाठी. आता आपण चटणी पहिली करूया. खोबरं, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, पाणी, चटणी आपली बारीक झालेली आहे. आता आपल्याला तडका द्यायचा आहे जिरीचा.
तुझी सून घरात आणली ती माझ्या अपेक्षांच्या अगदी विरुद्ध आहे.
तेल गरम, कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल टाकूया.
खात्रीने सांगू शकते सिद्धू, तू स्वतःच्या हाताने स्वतःच्या आयुष्यात दुःख ओढवून घेतलंय.
मॅडम, मला माहिती आहे की या घरात आल्यापासून तुम्ही
तेल गरम झालेले, जिरे टाकायची आपल्याला. गॅस बंद केलाय.
काही
जिरीचा तडका द्यायचा आहे.
माझ्या सुखाचं कारण आहात. आणि इथून पुढे आपल्यासोबत कुठल्याही संकट आलं तर तुम्ही त्या संकटाबरोबर आहात. मी कायम तुमच्यासोबत असेन.
उपवासाची चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला उपवासाच्या वड्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य पाहूया. हे 300 ग्रॅम बटाटा मी उकडून घेतलेला आहे, 125 ग्रॅम वरईचं पीठ आहे, 35 ग्रॅम शेंगदाण्याचा कूट आहे, अर्धा चमचा मिरची पावडर आहे, 2 हिरव्या मिरच्या आहे, अर्धा चमचा जिरी पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे, 1 चमचा तेल आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे वरईचं पीठ भिजवण्यासाठी.
आता आपल्याला मिरची जरा बारीक करून घ्यायची आहे. मिरची बारीक झालेली आहे, थोडी ओबडधोबडच बारीक केलेली आहे. दोनच मिरच्या आहेत त्यामुळे त्या जास्त बारीक होत नाही. आता आपण तेल टाकूया, वड्याची भाजी बनवून घेऊया. हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट आणि बटाटा चुरगळूनच टाकणार आहे. मीठ, जिरी पावडर, मिरची पावडर, गॅस बंद करूया. वड्याची भाजी झालेली आहे. आता वडे करून घेऊया. आता वड्यासाठी आपण पीठ तयार करूया. थोडं मीठ घातलेलं आहे. आता आषाढी एकादशी आलेली आहे म्हणून वेगळं काहीतरी, म्हणून बटाटे वडे करायचे ठरवले.
कसला एवढा विचार करताय?
लक्ष्मी, आपल्या भावाचं लग्न झालं की काय? आणि किती झटकन लग्न झालं. म्हणून रात्री आत्ता आत्तापर्यंत मी रोज रात्री मुलींच्या खोलीत जायचो.
पीठ भिजून झालेले आहे.
आम्ही
आता वडे करून घेऊया.
भावनाला काही भेटायची नाही. तसंच सवयीप्रमाणे आलो गेलो.
आणि आता तुम्ही सासरी गेली.
आता वडे बांधून घेऊया.
तुझं गाणं ते वागणं दिसलं ग लक्ष्मी.
आपल्या भावनाचं लग्न झालंय खरं, पण मनातून तिच्याविषयीची काळजी जात नाही हो.
तो भावनाला आता या आपल्या दुःखातच ठेव.
वडे बांधून झालेले, आता सोडूया. तेल पण गरम झालेले आहे.
लक्ष्मी, तू नाही करत सोडल्यास. अगं पण इथे आपल्या घरी असताना संतोष तिकडे लोकांकडे किती घालून पाडून बोलत होता. संतोष किती आहे. कारण परक्यांचं बोलणं आपल्या माणसाचं बोलणं काम नाही. आणि ती भावना खूप चांगली आहे. हे गाडीपाटील काही बोललो तरी तो फार समाधान नाही. आणि खरं आणि किती झालं, झटके झालं. मला खात्री आहे तो नेहमी आपल्या भावनाबरोबर असेल. तुला साथ देईल. हे बघ लक्ष्मी, मी तुला चुकीच्या वागण्याचं समर्थन नाही करत. तू चुकीचंच वागलाय. अगं पण त्या माणसाबद्दल संशयित बोलणं आपल्याला
पण त्याच्या त्या वागण्याने माझ्या भावनाला जो मानसिक त्रास झालाय, आपल्याला जो मानसिक त्रास झालाय,
कडक झाले. पीठ म्हणजे बरोबर आहे, है ना. आपले उपवासाचे बटाटे वडे चटणी तयार झालेली. तुम्ही पण असेच आषाढी एकादशीसाठी असेच वडे करून पहा, खाऊन पहा, कसे झाले ते सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.